नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींना जबरदस्त झटका. तर आता या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे आता जानेवारीचा हप्ता खात्यामध्ये जमा होणार नाही. त्याचप्रमाणे जे काही या महिलांचे पैसे आता परतसुद्धा घेण्यात येणार आहे. तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म भरणे आता सुरू झालेले आहेत. तर ज्यांनी कोणी फॉर्म भरलेले नसेल तर त्यांनी भरून घ्यायचे आहे. आवश्यक कागदपत्रामध्ये तुम्हाला जे काही डॉक्युमेंटची यादी तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर आता आपण पाहणार आहे लॉग इन, अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा तुम्हाला कॅपिटल स्मॉल जसंच्या तसा तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं आपण कॅप्चा जिथं एंटर करून घेऊया. कॅप्चा एंटर केल्यानंतर तुम्हाला इथं लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. जर तुमच्याकडे I D नसेल तर तुम्हाला क्रिएट अकाउंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला तुमचं फुल नेम तुम्हाला इथे टाकायचं आहे, मोबाईल नंबर, पासवर्ड जे की तुम्हाला लॉग इन करता वेळेस इथं पासवर्ड लागेल. तुमचा जो काही जिल्हा आहे जिल्हा इथं सिलेक्ट करायचा आहे. तर यामध्ये भरपूर जिल्हे आहे. तुमचा जो काही जिल्हा असेल जिल्हा सिलेक्ट करा, तालुका असेल तालुका सिलेक्ट करून तुमचं village term and condition accept करून इथं तुम्हाला कॅप्चा टाकून साईन अप या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही इथून I D इथून क्रिएट होऊन जाईल. तर इथं कॅप्चा पुन्हा दुसरा आलेला, तर इथं आपण कॅप्चा आणि आपले जो काय I D आणि पासवर्ड टाकून इथून लॉग इन करून घेणार आहे. तर मी I D म्हणजे युजर I D म्हणजे तुमचा मोबाईल नंबरच राहणार आहे. पासवर्ड तुम्हाला जे की तुम्ही फॉर्म भरता वेळेस टाकत आहात, जे की तुम्हाला साईन अप करता वेळेस टाकायचं ते पासवर्ड तुम्हाला इथं टाकायचं आहे. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला लॉग इनचं एक ऑप्शन दिसेल. तर यामध्ये आपण आता लॉग इन झालेलो आहोत. तर आता कोणत्या महिलांचे पैसे इथं बंद होणार आहेत, तर इथं आल्यानंतर सर्वात पहिले जर तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर इथं यायचं तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा जो काही नवीन फॉर्म आहे ते भरू शकता. तर भरपूर जणांचे कमेंट्स आले होते की पोर्टलवरून फॉर्म भरता येत नाही, तर तुम्हाला तुमचे जे काही अंगणवाडी सेविकेकडे डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत. तर इथं तुम्हाला ॲप्लिकेशन सबमिटेड यावरती क्लिक करायचं आहे. तर ज्यांचे फॉर्म इथं अप्रूव्ह झालेले आहेत तर अशाने चेक करून घ्या की तुमचं जर फॉर्मच्या समोर पेंडिंग किंवा रिजेक्ट जर ऑप्शन आलं किंवा एडिटचं, तर अशांना जे काही जानेवारीचे पैसे तर मिळणार नाही. तर इथं यांचा जो काही फॉर्म आहे तिथं रिजेक्ट झालेला आहे. तर बरेच जणांनी चुकीची माहिती भरल्यामुळे त्यांचे जे काही फॉर्म आहे तिथं आता रिजेक्ट करण्यात आलेले आहेत, जे की या फॉर्मवर ऑब्जेक्शनसुद्धा घेण्यात आलेले आहेत. तर ज्यांचे फॉर्म राहिलेले आहेत व ज्यांनी फॉर्म फिलअप केलेले आहे तर अशांचे फॉर्म इथं आता रिजेक्ट झालेले आहेत. तर ज्यांचे फॉर्म इथं अप्रूव्ह झालेले आहेत तर अशांना त्याचे जे काही पैसे आहेत ते इथं मिळणार आहेत. जे की जानेवारीचा हप्ता एकवीसशे रुपयांना मिळता, आता फक्त त्यांना फक्त पंधराशेच रुपये या महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील, ज्यांची खरोखरच माहिती खरी आहे, त्यानंतर डॉक्युमेंट्स ओके आहे. तर भरपूर माही महिलांनी चुकीची माहिती व चुकीचे यश टाकल्यामुळे त्यांचे जे काही फॉर्म आहे तिथं आता रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. तर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला का व तुम्हाला जर एस एम एस जर आलेला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल ज्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे, त्यानंतर त्यांचा फॉर्म ओके आहे, तर अशांनाच हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर त्याची नवीन डेटसुद्धा आलेली आहे, तर कोणत्या तारखेला जमा होईल यावरती ऑलरेडी आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.